Oh, 这是的。
They boys are coming. Tell them तुझ्या आईची गांड.
这 try chicken.
तुझ्या आईची
गांड.
सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ सध्या प्रचंड चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये पुण्यातील एका ऐतिहासिक किल्ल्यावर काही युवकांनी परदेशी पर्यटकाला जबरदस्तीने मराठी अपशब्द बोलायला लावल्याचं दृश्य दिसतं. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर रील म्हणून व्हायरल झाला असून मोठ्या प्रमाणावर शेअर केला जात आहे. व्हिडिओत स्पष्ट दिसतं की तो विदेशी पर्यटक विश्वासाने किल्ल्यावर फिरत होता. त्याचवेळी काही युवकांनी त्याला भोवती घेरलं आणि दबाव टाकत मराठी अपशब्द बोलायला भाग पाडलं. हा प्रकार पाहून पर्यटक अवघडलेला दिसतो. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. अनेकांनी सोशल मीडियावर भाषिक असहिष्णुता आणि संस्कृतीचा अपमान केल्याबद्दल युवकांवर टीका केली आहे. अतिथी देवो भव अशी ओळख असलेल्या संस्कृतीत अशा घटना घडणं लज्जास्पद असल्याचं अनेकांनी मत व्यक्त केलं आहे. पुणे पोलिसांनी या व्हिडिओची गंभीर दखल घेतली आहे. व्हिडिओतील युवकांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून नेमकी घटना कधी आणि कुठे घडली याचा तपास सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवा पसरवू नका आणि तपासाला सहकार्य करा असं आवाहन केलं आहे. या व्हिडिओने एक मोठा प्रश्न उभा केला आहे. सार्वजनिक ठिकाणी आपल्या पाहुण्यांची असा अपमानास्पद वागणूक दिली जाणार असेल तर आपल्या संस्कृतीच्या प्रतिमेचं रक्षण कोण करणार?
Did I just tell him to like piss off or something? I'm joking. Hey, louder.